आणि डे 3ला आम्ही कशी गाडीमध्ये आणि बाहेर धमाल मजा मस्ती केली, हे जर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये पाहायचं असेल तर आत्ताच यूट्यूब चॅनेल Sayali Pol home पार्लरला जाऊन व्हिजिट करा. तिथे उद्या सकाळी तुम्हाला 9 वाजता हा व्हिडिओ पूर्ण पाहायला मिळेल. बाय.
तर आता आम्ही चालले आहोत आपल्या मंदिरात, स्वामीनारायण ना, स्वामीनारायण मंदिरात. आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत मॉस्कमध्ये, जे इथलं प्रॉपर असं मस्जिद आहे, तिथे जाणार आहोत. तर चला, आज आपण मंदिर आणि मस्जिद दोन्ही एकत्र बघूया.
आणि फायनली आम्ही पोचलो स्वामीनारायण मंदिरात. आता तुम्ही विचार करत असाल की टोपी आणि टोपीवर स्टोल का घेतलाय, कारण इतकं ऊन होतं डेंजर आणि गॉगल घातल्याशिवाय तर तुम्ही समोरचं काहीच बघू शकत नव्हता. म्हणजे डोळे अक्षरशः बारीक होत होते, एवढ्या जास्त प्रमाणात ऊन होतं. आणि म्हणून मी अशा पद्धतीने पूर्ण कवर झाले होते. आणि आम्ही जेव्हा तिथे उतरलो तेव्हा बघितलं की हा सगळा पार्किंगचा एरिया होता. प्रत्येकाने आपापल्या गाड्या इथं लावल्या होत्या आणि अतिशय स्पेशियस म्हणजे इतकी जागा होती. आणि त्याच्यानंतर मंदिरात एंट्री केली. मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यात तुम्हाला व्हिडिओ आणि मोबाईल अलाउड नाही, तिथे तुम्ही व्हिडिओ किंवा फोटोग्राफी करू शकत नाही. मंदिराच्या परिसरात तुम्ही करू शकता. आणि इतकं छोटंसं वॉटरफॉल आणि जे तुम्ही बॅक साईडला बघत असाल ते गोमुख तयार केलं होतं त्यांनी, म्हणजे गाईमुखातनं पाणी पडतंय असा त्यांनी तो थोडासा व्ह्यू तयार केलेला. आणि मला अतिशय सुंदर वाटलं हे, एवढं थंड वाटत होतं डोळ्याला.
दर्शन अतिशय सुंदर झालं आणि इतकं सुंदर मंदिर, खरंच इतकं प्रसन्न वाटलं आतमध्ये जाऊन. आणि तुम्हाला असं वाटत असेल की एवढी गरमी आहे आणि हे म्हणून हे असं घातलंय, कारण जरासुद्धा डोळेसुद्धा उघडे ठेवू शकत नाही आहे माणूस, इतकी भयंकर थंडीचा महिना चालू आहे पण इथे गरमी इतकी डेंजर आहे. आणि आत्ता जे आमचे टुरिस्ट गाईड आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं फक्त आणि फक्त मोदीजींच्या रिक्वेस्ट खातर हे मंदिर बनवलं गेलं आहे. इतकं सुंदर मंदिर, thank you Modiji. कारण दुबईमध्ये येऊन आपलं मंदिर बघणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि खूप भारी वाटलं, खूप छान, मला प्रचंड आवडलं हे मंदिर. आणि खरंच तुम्ही या आणि एकदा नक्की व्हिजिट करा, स्पेशली मंदिरासाठी आपल्या या. तर चला, आता मॉस्क आहे इथल्या लोकांचं, ते पण आपण बघणार आहोत.
आणि आता आम्ही लागलो आहोत प्रसादाच्या लाईनमध्ये. शिस्त तर इतकी, मला ही एक गोष्ट खूप आवडली की अतिशय शिस्तीमध्ये प्रत्येकजण लाईनमध्ये चालत होतं, लाईनमधून रिटर्न येत होता.
आणि मिळाला आहे मूग डाळीचा शिरा, खूप सुंदर आणि टेस्टी आहे.
आणि हा इतका टेस्टी प्रसाद, अप्रतिम.
आणि हे बघा, अतिशय सुंदर. याला म्हणतात वाळवंटाचं सोनं करणं. जिथं झाड उगवू शकत नाही अशा ठिकाणी त्यांनी इतकं सुंदर टेक्नॉलॉजीचा वापर करून ग्रीनरी तयार केली आहे. खरंच डोळे अक्षरशः असे चाट पडले की कसं शक्य आहे हे, पण शक्य आहे.
म्यूजियम है Louvre museum. Louvre museum actually world में सिर्फ दो जगह पे है, एक फ्रांस में है पेरिस में, दूसरा म्यूजियम यहाँ पे बनाया है। सिर्फ इसका नाम यूज करने के लिए फ्रेंच गवर्नमेंट को 7 मिलियन डॉलर पे किए हुए गवर्नमेंट ने और जो भी आर्ट वर्क्स या एग्जीबिशन के लिए।
आणि ही बघा त्यांची शिस्त. बिल्डिंग तर अप्रतिमच आहे, तिथलं कन्स्ट्रक्शनच वेगळं आहे. आणि चालणाऱ्या लोकांसाठी स्पेशली तिथं सिग्नल आहेत की तुम्ही आता चालू शकता, आता जाऊ शकता. चालणारी लोकं पण तितक्या शिस्तीच थांबतात आणि फोर व्हीलरवाले पण. आणि जरी तुम्हाला सिग्नल नसतानाही रोड क्रॉस करायचा तरी फोर व्हीलरवाले थांबवत होते. आणि इथे आम्ही आता वाट बघतोय आमच्या जेवणाची. आम्ही राजदूत साऊथ इंडियन थाळी खाण्यासाठी आलो होतो. तर छान होती, टेस्ट पण छान होती. आणि दुबईतलं जे फूड आहे ते थोडंसं टेस्ट वाईज वेगळं आहे, त्यामुळे आपण खाणं इम्पॉसिबल आहे ते फूड. त्यामुळे आपलं भारतीय जेवणच बरं. आणि जिथे जाईल तिथं आम्हाला आपल्याला आपलं जेवण मिळत होतं, त्यामुळे पोट खराब होण्याचा तर चान्सच नाही.
तुम्ही वॉशरूमला जाल तिथे तेव्हा बघा, अजिबात स्मेल येणार नाही कुठल्या गोष्टीचा. इतकं टापटीप. आता पण बघा, जिथे तुम्ही शॉपिंग करणार आजूबाजूला अजिबात कचरा नाही. तर भाजी मार्केट म्हटलं की किती कचरा, किती घाण, गायी फिरतात, हे फिरतात. इथे अजिबात नाही. आपलं APMC market आहे ना वाशीचं, आता हे मार्केट बघा आज. इथे खजूर मिळेल तुम्हाला टेस्ट करायला. सुरुवातीला दोन्ही प्रकारचे खजूर टेस्ट करायला मिळतील, चॉकलेट्स मिळतील. तुम्हाला आवडेल ते बघा, घ्यायचं असेल तर घ्या, नाहीतर उद्या घ्या, परवा घ्या, कधी पण घेऊ शकता.
इकडून घे ना, कोण नाही.
<laughs> ओके. Yes, yes. Home parlour, मेरा पार्लर का है, मैं ब्यूटिशियन हूँ. अभी मैं ये डालूंगी ना, दुबई गई थी, चॉकलेट कहाँ से लिया. <laughs> काय घेतलं? खजूर. अल काय रायगा, रायगा ड्रायफ्रुट्स. ॲक्च्युली इथे सगळे साऊथ इंडियन आहेत, तमिलियन्स. खूप छान आहे अबुधाबी खजूर market and chocolate market.
सबसे ज़्यादा यहाँ पे लेके आए. बाकी 40 कंट्री से मार्बल इंपोर्ट किया है. मॉस्क के अंदर 1096 कॉलम्स है, पिलर. वो पिलर के अंदर एक फ्लावर शेप का डिजाइन बना है, वो भी डिजाइन कोई कलर वगैरह से नहीं बनाया, स्टोन्स और पर्ल्स कट करके लगाया उसके अंदर. मोबाइल दोनों को रख लेंगे उधर.
एक बार क्राइम करके देखना है.
आणि आता आम्ही पोचलो आहेत मॉस्कमध्ये. मॉस्कमध्ये ॲक्च्युली फुल स्लीव्ज, पूर्ण तुमची बॉडी कवर झाली पाहिजे आणि डोकं पण कवर झालं पाहिजे, फक्त तुमचा फेस दिसला पाहिजे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी असं बांधलं आहे की कानही नाही दिसला पाहिजे. आता त्यांचं कल्चर आहे, त्यांची जी प्रथा आहे ती तर पाळलीच पाहिजे. मग आम्ही मॉस्कमध्ये असं पूर्ण कवर होऊन गेलो होतो आणि खूप छान होतं. पूर्ण मॉस्क हे मार्बलनी बनलेलं होतं. म्हणजे ते आता तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये माझ्या बॅक साईडला बघा, तुम्हाला ग्रीन आणि ब्राऊनमध्ये दोन फॉरेनर्स दिसतील. तर त्यांनासुद्धा हे कपडे घालायला लावले होते. ते त्यांनी तिथं रेंटने घेऊन घातले होते, पण आम्हाला आधीच माहिती होतं की इथं फुल कपडे अलाउड आहेत, नाहीतर तुम्हाला मॉस्कमध्ये एंट्री पण नाही मिळणार. मग ॲटलिस्ट बघायला तरी मिळावं म्हणून आम्ही पूर्ण कवर होऊन गेलो होतो. आधीच आमच्या गाईडने आम्हाला इन्फॉर्मेशन दिली होती ह्या गोष्टींची आणि खूप सुंदर होतं आतमधून. फर्स्ट टाईम पाहिलं मी मॉस्क आतमध्ये कसं असतं ते, पण छान होतं. व्ह्यूज पण छान होते आणि मस्त छान वाटलं बघून. आणि हे अतिशय मोठं, आता व्हिडिओमध्ये तुम्हाला जरी छोटं दिसत असलं तरी खूप मोठं झुंबर आहे हे आणि डिझाईन पण मस्त आहे. आणि मॉस्क पाहून झाल्यानंतर आमच्या लाडक्या रोहन दादांनी दिली आम्हाला आईस्क्रीम पार्टी. त्यांनी प्रॉमिस केलं होतं की आईस्क्रीम पार्टी तो बनती है आणि आईस्क्रीमची टेस्ट खूप सुंदर होती.
हो हो, येते ना. <laughs> मॉस्क पाहून झालंय. आता आम्ही चाललोय फरारी सोबत फोटो काढण्यासाठी. तर आता पार्किंगमध्ये आलोय. आता बघू फरारी एक्झॅक्टली काय आहे माहीत नाही ॲक्च्युली, पण फरारी सोबत फोटो काढायचा. नाही नाही, असू दे ना.
आतमध्ये एक छोटंसं मॉल टाईप होतं आणि इथं फरारी वर्ल्ड लिहिलं होतं, पण आम्हाला लेट झाल्यामुळे ते बंद झालं होतं. कार्स होत्या वेगवेगळ्या फरारी नावाच्या, तर खूप सारे सारे मॉडेल्स होते. मी काही तिथं गेली नाही, मी आपले फक्त थोडेसे व्हिडिओ केले आणि सगळ्याचं इंट्रोडक्शन घेतलं. आणि इथे चाललं आहे ह्यांचं फोटोशूट आणि हे आहेत सगळे माझे फ्रेंड्स आणि मस्त मस्त फोटोज काढत होते वेगवेगळ्या अँगलने, वेगवेगळे पोज देऊन, वाकडं तिकडं उभं कसं पण होऊन. <laughs> मी व्हिडिओ काढण्यामध्ये व्यस्त होते आणि ते फोटो काढण्यामध्ये व्यस्त होते आणि खूप मजा केली, खूप छान पण वाटलं. आता हायटेड माणसाला उभं केलं आहे हा प्रिन्स.
इकडे बघा, व्हिडिओ बनवते.
सरनेम?
शुभम.
लाड. काय?
लाड.
लाड, लाड फॅमिली.
फक्त झुंबर आहे.
हा, सरनेम?
कमखलिया.
काय?
कमखलिया.
कमखलिया, येस, गुजराती फॅमिली. आणि ही कुठली फॅमिली?
जाधव.
जाधव फ्रॉम मुंबई. हा, मुंबईच्या, ठाणे, ठाणे.
अरे एक फर्नांडिस है, चलो. परसों रेंज रोवर आहे क्या?
डिस्कशन.
लँड क्रूझर, लँड क्रूझर आहे.
उद्या.
उद्या ना इथे ग्लोबल और मिराकल के बाहर अच्छी अच्छी लैम्बोर्गिनी थोडी फरारी भी निकली क्या?
आणि इथे चाललंय फोटोशूट. कुणाबरोबर? टंकी बरोबर.
रेमंडला गेलो होतो तो ह्याचा
हो ना. नाव काय? शिव. आणि माशीचं नाव काय?
मनीषा.
मनीषा मासी. हाय कर, हाय कर, हाय five, hi Five, hi five.
6 6.
आणि मिस चऱ्होली, <laughs> नाव?
अर्चना.
अर्चना. कळून द्यायचं नाही, मी तिला आरतुर करते, कधी कधी आवाजावं घालते. <laughs> आणि तुमचं नाव प्लीज?
दर्शना.
दर्शना. तुम्ही कुठले?
मुंबई.
मुंबई. आणि ह्या, आणि ह्या?
जयश्री पाटील.
जयश्री पाटील फॅमिली, पाटील फॅमिली. हा, ओ दाखव शूज. फायनली कसले शूज घेतले? मॅरेथॉन. कुठे जाणार मॅरेथॉन मध्ये? ओपन कर. ओ my God, कसले सुंदर शूज आहेत, बापरे. कुठं गेला एक? लपून बसला की काय? हा, आवडले तुला? आवडले का? आणि किती थाउजंड, किती दिराम? 350 दिराम.
थांब, ती बघ कशी दिसते बघू.
फेस चेंजर बानो.
नेक्स्ट काढली की पहिलाच पहिलाच फोटो काढते.
नाही नाही, व्हिडिओ करते. गर्दी फोटोसाठी.
हम लोग कोई जन्म में नहीं इधर थे बुरखे में, समझी?
गम्मत.
अभी भूल गई है.
पुनर्जन्म की फोटो है वो,
पुनर्जन्म की.
पिछले जन्म की.
हा, म्हणजे साईट सीन हे ते बघताना वेगळं काढलं.
जरूरत है जैसे जिंदगी के लिए बस एक सनम चाहिए आशिकी के लिए.
आहा, ओहा, पा. सब कहते हैं मैंने मुझको दिल ले लिया. कहने दो, कहते ही रहने दो, सच झूठ हम क्यों सबको बताए. तू भी है मस्ती में, मैं भी हूँ मस्ती में, आई इस खुशी में हम नाचे गाए. तुझको पता क्या किसने किया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया. हाय हाय कहा बड़ा नाम करेगा बेटा हमारा, ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ.
या लवकर ड्रम बिम घेऊन बसतो मी लगेच.
म म दिलंय म.
मेरे सपनों की रानी, मेरे सपनों की
रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, बीत जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया.
क्या है भरोसा आशिक दिल का और किसी पे
ये आ जाए,
आ गया तो बहुत
पछताएगी तू, मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया.
इश्क की
आणि अशा पद्धतीने आमचा तिसरा दिवसही निघून गेला. इतकं छान, इतकं समाधान आणि गाणी म्हणत म्हणत सगळे सिंगरच होते आमच्या ह्या ट्रिपमध्ये आणि खूप मज्जा आली, खूप धमाल केली. आणि जे 2 दिवस आम्ही शांततेत घालवले, थोडंसं ओळख नव्हती, तिसऱ्या दिवसापासून जी अटॅचमेंट झाली आणि जी ओळख लागली. हा आमचा लाडका शिव फुल धमाल गाण्यावर डान्स करत होता, खूप भारी वाटलं.
पेशवा रेस्टॉरंटमध्ये आता आम्ही आलो आहोत डिनरसाठी. आज आम्हाला आहे नॉनव्हेज बांगडा.
आणि आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो होतो, सगळ्यांनी आपापलं घेतलं होतं. आणि आता आम्हाला वडा सर्व करण्यासाठी कोण आलेला आहे तर आपले रोहन दादा वडे सर्व करत होते सगळ्यांसाठी गरमागरम. <laughs> आणि माझ्या ताटात तर 5 वडे वाढले, मी व्हिडिओ करण्यामध्ये व्यस्त. मला बोलले जोपर्यंत तू बस म्हणत नाही तोपर्यंत मी वाढत राहणार. आणि अशा पद्धतीने आमचा हसत खेळत तिसरा दिवसही संपला. आणि मी काही फोटोग्राफ्स तुम्हाला आपल्या मंदिराच्या आवाराचे शेअर करत आहे, तर तुम्हीही जा फ्लाय विथ रंजिताबरोबर अशाच एका सुंदर ट्रिपसाठी. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.